स्वयंदीप सोशल फाउंडेशन ची स्थापना दोन हजार वीसला झाली, परंतु दोन हजार वीसच्या पूर्वी पंधरा वर्ष संस्थेच्या संस्थेचं काम केले आणि अनुभव घेऊन संस्था स्थापन केली. जी पाच विद्यार्थ्यांपासून आपली संस्था सुरू झाली, संस्थेचं काम सुरू झालंय, ते यावर्षी आम्ही दोन हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. शिवाय हायर एज्युकेशन घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आर्थिक मदत सुद्धा केल्या जाते. कॉलेजची फी असू द्या किंवा पुस्तकांसाठी मदत असू द्या, अशी दिली जाते. शिवाय स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडविल्या जाते. आणि मागल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पंधरा मुलींची निवासी अभ्यासिका आपण केलेली आहे संस्थेच्या माध्यमातून. त्यामध्ये मुलींना शैक्षणिक साहित्य, क्लासेस, भोजन आणि निवास हे संपूर्ण मोफत आहे. आणि आर्थिक दुर्बल घटकातले सर्व जाती धर्मातल्या मुली या अभ्यासिकेमध्ये आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये त्यातल्या दोन विद्यार्थी नोकरीला लागलेले आहे. परंतु ज्या विद्यार्थिनींना किंवा विद्यार्थ्यांना आम्ही ॲडमिशन देऊ शकत नाही, परंतु त्यांना गरज आहे, अशा विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सुद्धा मदत पुरवतो. आणि अशा विविध क्षेत्रातनं जवळपास पंचवीस विद्यार्थी स्वयंदीप सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नोकरीला लागलेले आहे. पाच विद्यार्थी विदेशात सुद्धा गेलेले आहे. आणि याशिवाय महिलां महिलांचं सक्षमीकरण करणे, महिलांमध्ये ज्या अंधश्रद्धा आहे किंवा ज्या रूढी परंपरा आहे की ज्या त्यांच्या विकासाच्या आड येतात, याला याच्या बाबतीत सुद्धा प्रबोधन केलं जातं, व्यावसायिक मार्गदर्शन सुद्धा केलं जातं. आणि शिवाय विद्यार्थ्यांवर संस्कार व्हावे म्हणून विविध वस्ती पातळीवर विविध गावांमध्ये, ग्रामीण भागामध्ये सुद्धा वर्ग चालवल्या जातात आणि शिक्षणाबरोबर त्यांना संस्कार सुद्धा दिल्या जातात. आणि याचाच एक परिपाक म्हणून आम्ही मागल्या वर्षी पाच ठिकाणी शिबिर घेतलं दहा दिवसाचं एकाच सेम पोर्शनवर, आणि त्याचा समारोप आम्ही मोठ्या सभागृहामध्ये करून मुलांना वक्तृत्वाची संधी आम्ही दिली, त्यांचे विचार त्यांना मांडण्याची संधी दिली. शिवाय यामध या शिबिरामधनं विविध त्यांच्या भावनांना आणि गुणांना वाव मिळेल असे उपक्रम या शिबिराच्या माध्यमातून आम्ही राबवून ठेवलेले आहे. भावी उद्देश विद्यार्थ्यांना कशा नोकऱ्यांची संधी प्राप्त होईल किंवा महिला महिलांना सुद्धा आर्थिक सक्षम कसं केलं जाईल यावर सुद्धा संस्था विचार करत आहे आणि त्या पद्धतीने पुढची कार्यपद्धती असणार आहे. शैक्षणिक तर हा मुख्य मुद्दा आहेच, परंतु सामा सामाजिक आणि आर्थिक आणि त्यानंतर शेतीविषयक क्षेत्रामध्ये आपल्याला काही करता येते का या विषयावर सुद्धा संस्थेच्या माध्यमातून विचारमंथन सुरू आहे.
आज खर्डीमध्ये एकूण किती विद्यार्थ्यांना शालेय साहित्य?
आज आम्ही खर्डीमध्ये शे शेवटचा टप्पा म्हणजे दोन हजार विद्यार्थी पूर्ण झाल्यानंतर आमच्याकडे जी मागणी आली होती, तर इथे सत्याऐंशी विद्यार्थ्यांना आम्ही शैक्षणिक साहित्य दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संस्थेला कुठलाही शासकीय फंड नाही किंवा शासकीय योजनांचा लाभ संस्था घेत नाही, तर ज्या समाज बांधवांना आपलं सामाजिक दायित्व हे आपलं कर्तव्य वाटतं या प्रेरणेने प्रेरित होऊन असे फॅमिलीज किंवा व्यक्ती आम्हाला डोनेशन करतात आणि त्या डोनेशनच्या माध्यमातून हे उपक्रम राबविले जातात. ही एक या संस्थेची आगळी वेगळी एक उपक्रम किंवा सामाजिक दायित्व पूर्ण करण्याची किंवा महामानवांना मानवंदना देण्याचा हा एक स्तुत्य उपक्रम आहे.